मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते रामराजे नाईक निंबाळकर यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या देवगिरी या निवासस्थानी भेट घेतली असून यावेळी दोघांमध्ये दीर्घ चर्चा झाली असल्याचं समजतंय. फलटण येथे रामराजे यांचे चुलत बंधू संजीवराजे आणि त्यांच्या गोविंद मिल्क या प्रकल्पावर दिनांक पाच फेब्रुवारी रोजी आयकर विभागाचा छापा पडला होता. तब्बल पाच दिवसानंतर आयकर विभागाचे अधिकारी यांनी सरोज विला सोडला. या काळात रामराजे यांनी त्यांना त्यांचं काम करू द्या एवढंच वक्तव्य केलं होतं. रामराजे यांनी सोमवारी सकाळी मात्र सामाजिक माध्यमांवर स्टेटस ठेवत सुरुवात तुम्ही केली, मी शेवट करणारच असा गर्भित इशारा दिला होता. संजीव राजे यांच्या निवासस्थानी झालेली कारवाई रामराजे यांना चांगलीच जिव्हारी लागली असून छाप्यातील राजकीय काटा काढण्यासाठी ते संघर्षाच्या तयारीत आहेत. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची भेट घेऊन रामराजे कोणता डाव बाहेर काढणार हा औत्सुक्याचा विषय. दरम्यान फलटण तालुक्यातील राजकीय घडामोडी वेग घेत असून डाव आणि प्रतिडाव यामध्ये कोण बाजी मारणार हे आगामी काळच ठरवेल. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.